खोत साहेब, आपण आज आगार व्यवस्थापकांची भेट घेऊन त्यांना एक मागणीचं निवेदन दिलेलं आहे. निवेदनात काय म्हटले?
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गडहिंग्लज शहर आणि गडहिंग्लज तालुक्याच्या वतीनं तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, उप उपतालुका प्रमुख आणि सर्व विभाग प्रमुख आणि शिवसैनिक यांच्या वतीनं आज आम्ही काल गडहिंग्लजमध्ये एस टी बस डेपोची जी बस भडगाव रोडवरती ब्रेक फेल झाला आणि सुदैवानं कुणाची जीवितहानी झाली नाही, पण तिथं अपघात घडला. त्या अपघाताच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आज डेपो मॅनेजर यांना एक पत्र देऊन मागणी केलेली आहे की सदरच्या बसेसमध्ये तुम्ही सर्व्हिसिंग किती किलोमीटरला करताय आणि ती बस जी तुमची काल ब्रेक फेल झालेली होती त्या बसची इंजिन आणि हे कधी तुम्ही रिऑलिंग केलंय याची माहिती घेण्यासाठी आम्ही आज आगार प्रमुखांच्याकडे आलो. पण ह्या माहितीमध्ये आम्हाला असं जाणवतंय की थोडंसं ह्या डिपार्टमेंटमध्ये कुठंतरी इंजिन आणि चालक वाहक यांच्यामध्ये कुठंतरी ताळमेळ दिसत नाही आहे. कर्मचाऱ्यांच्याकडून येणारी माहिती आणि डेपो मॅनेजरकडून मिळालेली माहिती यामध्ये तफावत दिसते. याचा सर्व त्रास हा प्रवाशांना आणि गडहिंग्लज शहरातील नागरिकांना सोसावा लागत आहे. ही हलगर्जीपणाची जी वृत्त चा वृत्ती चालू आहे ह्याच्यावर आम्ही जाब विचारण्यासाठी म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे की आपल्या इथे जे मुदतबाह्य झालेली वाहनं आहेत ते लवकरात लवकर बंद करावीत आणि नवीन वाहनं दोन हजार बारापासून या गडहिंग्लज शहरामध्ये गडहिंग्लज डेपोसाठी एकही बस आज तागायत नवीन आलेली नाही. बाजूलाच आजरा शहर आहे, आजरा डेपोला काल काल परवा चार पाच बसेस आल्या, राधानगरीला चार पाच बसेस आल्या, इतर ठिकाणी आल्या, पण गडहिंग्लज आणि चंदगड आगारामध्ये एकही नवीन बस आलेली नाही. याचं कारण काय, ह्या तालुक्याला कोण वाली राहिला नाही का? म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीनं त्यांना जाब विचारण्यासाठी इथं आलेलो आहे. त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे, लवकरात लवकर जर बसेस नवीन बसेस दाखल नाही झाल्या नवीन वर्षात आणि हे जे गाडींचं सर्व्हिसिंग जे वेळेत करायचं आहे ते नाही केलं आणि परत जर घटना ह्या आठ दिवसात घडली तर शंभर टक्के ह्या आगाराच्या सर्व बसेस बंद करू आणि डेपो मॅनेजर यांना केबिनच्या बाहेर पडू देणार नाही हा इशारा देण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
आपण आगार व्यवस्थापकांच्या बरोबर बोलत असताना विविध प्रकारची एक बस तपासणी केलेले रजिस्टर मागून घेतले. या रजिस्टरमध्ये काय दिसून आलं?
त्या रजिस्टरमध्ये त्यांनी इंजिन बदललेल्या काही गोष्टी दाखवल्या. ज्या बसेस आता जुन्या झालेल्या आहेत त्यांच्याकडून आर टी अप्रुव्हल आपल्याला आलेलं, त्यांनी कुठलेही सर्टिफिकेट दाखवलेलं नाही. त्या बसेस दोन हजार चोवीस मागच्या तीन महिन्यापूर्वी एका बसचं इंजिन बदललेलं आहे दाखवतात, त्याचं किलोमीटर आज त्यांच्याकडे अकरा लाख किलोमीटर दाखवतंय. म्हणजे तेरा लाख किलोमीटर आणि दोन महिन्यापूर्वी म्हणजे दोन महिन्यात तेरा लाख किलोमीटर बस पळाली का, याचं उत्तर आम्ही त्यांना विचारायला आलोय. म्हणजे हे नेमकं इंजिन नवीन बसवलेलं आहे की शासन आम्हाला ह्या लोकप्रतिनिधींना अंधारात ठेवतंय, ह्याची तपासणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि नक्की त्याच्यामध्ये तफावत आहे हे राज्य शासनानं आणि ह्या येथल्या स्थानिक मंत्र्यांनी आणि आमदारांनी लवकरात लवकर लक्ष घालून गडहिंग्लज विभागाचा प्रश्न सोडवावा, अन्यथा शिवसेना त्या गोष्टीवर तीव्र तीव्र आंदोलन करेल, एवढाच इशारा मी या निमित्तानं देतो.